यानंतर एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. राज्यात वेगवेगळ्या स्वरूपाचे शिक्षक भरती घोटाळे झालेत. असाच एक धक्कादायक प्रकरण विदर्भातून समोर आलंय. उच्च न्यायालयाच्या समोरच्या प्रकरणाचे केस नंबर वापरून शिक्षक भरती केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आधी तेरा आणि नंतर किमान पन्नास लोकांना शिक्षकाच्या नोकऱ्या देण्यात आल्या, असा माहिती अधिकार कार्यकर्ते यशवंत मानकर यांचा दावा आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
वर्ष दोन हजारमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासमोर अमरावतीची दोन प्रकरणं विचाराधीन होती. त्या दोन प्रकरणाचे कागद माझ्यासमोर आहे आणि या प्रकरणांचा केस नंबरसुद्धा आपल्याला या कागदामध्ये स्पष्टपणे दिसून येतो आहे. आणि या दोन्ही प्रकरणाचा शिक्षणाशी किंवा शिक्षण विभागाशी अर्थार्थी कसलाही संबंध नसताना देखील या केस नंबर्सना वापरून पूर्व विदर्भातील गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया नगर परिषदेच्या शाळांमध्ये किमान तेरा लोकांना शिक्षकाच्या नोकऱ्या मिळाल्याचं खळबळजनक आणि धक्कादायक प्रकरण समोर आलेलं आहे. या प्रकरणाची सगळी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर त्यांच्या जनता दरबारमध्ये मांडण्यात आलेली आहे. आणि माहिती अधिकार कार्यकर्ते यशवंत मानकर आपल्यासोबत आहेत, ज्यांनी हे हे प्रकरण समोर आणलेलं आहे. खूपच खळबळजनक म्हणजे अगदी उच्च न्यायालयाच्या आदेशाचा गैरवापर करण्याचं हे प्रकरण आहे. यशवंतजी, काय सांगाल, काय माहिती आपल्याकडे?
शिक्षण विभागामध्ये हा जो भरतीचा घोळ आहे हा म्हणजे चिंताजनक आहे आणि यापूर्वी अनेक घोटाळे समोर आले आहेत, परंतु शिक्षण विभाग आणि शिक्षक शिक्षक यांनी संगनमताने न्यायालयाला तरी सोडलं नाही आणि नागपूर खंडपीठ येथील दोन असे क्रमांक आहेत ज्यांचे पिटिशन त्यांच्याशी कोणताही संबंध नाही, ते पिटिशनची कॉपी लावून त्यांनी परस्पर आपले नियुक्ती, हा पिटिशनच्या नंबरची कॉपी आहे आणि ते दोन्ही प्रकरण एक तर अमरावतीचे दोन्ही आहेत, त्याच्यामध्ये एकाने विड्रॉल केलं आहे आणि एक डिस्पोज झाली आहे, तरी पण ते आदेश लावून शिक्षण हा आदेश कोणताही झाला नाही, पण त्या आदेशाची प्रत लावून परस्पर तेरा शिक्षकांना नगर परिषदेमध्ये सामावून घेऊन त्यांना शालार्थ आय डीच्या माध्यमातून वेतनाची सोय करण्यात आली.
त्या पिटिशनच्या नंबरची कॉपी आणि त्याच्यात आदेश झालं नव्हतं.
या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये जो शिक्षक भरतीचा घोटाळा सुरू आहे हा तर फार भयंकर झालं की न्यायालय पालिकेचाही उप उपयोग केला गेला, म्हणजे गंभीरतेने शासनाने दखल घ्यायला पाहिजे. मी आज जनता दरबारामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणून दिलं आणि त्यांनी एक्सेप्ट केलं की मी या संबंधामध्ये चौकशी करून योग्य कारवाई करणार.
गोंदिया नगर परिषदेचं शिक्षण विभागाचं पत्र ज्याच्यामध्ये त्या आदेशाचा संदर्भ, त्या उच्च न्यायालयाच्या प्रकरणाचा संदर्भ नंबर वापरण्यात आलेला आहे. मला एक सांगा की यानंतर या विभागाशी संबंधित तुम्ही आर टी आयमध्ये माहिती मागवली होती का की हे पत्र बरोबर आहे का?
संचालनालय, नगर प्रशासन यांच्याकडे आम्ही पत्राचार केला. त्यांनी आम्हाला माहिती दिली की ज्या पत्राच्या आधारे, ज्या केसच्या आधारे शिक्षकांची मान्यता देण्यात आली, हे असं कोणतंही पत्र त्यांनी निर्गमितच केलेलं नाही. म्हणजे तुर्तास सगळं खोटारडं हा शिक्षक भरती झाला.
मग तुम्ही नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या समोर हे प्रकरण निदर्शनास आणून दिलं का?
निदर्शनात आणून दिलं. या संबंधाने आम्ही पत्राचार केला, संचालनालयाला पत्राचार केला, परंतु शिक्षण विभागाच्या या घोटाळ्यामध्ये संबंधित विभागच दोषी आहे आणि संगनमत आहे. एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं का सुरू आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.